रामराम बंधू भगिनींनो, मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात. अशा औषधाचा फक्त प्रचार आणि प्रसारच झाला नाही, त्याला अन्य कारणं झाले. त्याला म्हणजे पूर्वी प्रसारमाध्यमं नव्हते, आता ती काही अडचण राहिली नाही. त्याच्यामुळं अशा अनुभवसिद्ध औषधीचा प्रचार व्हायला पाहिजे, प्रसार व्हायला पाहिजे. ही काळाची गरज आहे. लोकांची ओळख मोड झाल्यामुळं लोक अशा अनुभवसिद्ध वनौषधी तोडून जातात. काही वनस्पती तर नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. तर बंधू भगिनींनो, आपल्या पुढे हे जी वनस्पती दिसते ना, हे टक्कल, भलं मोठं टक्कल, ही चांदवेल आहे. चांदवेल. आता चांदवेल म्हणजे हा वेल का लय मोठा होत नसतो. लय जाड झाला तर लय झालं तर दोरे एवढा जाड होतो. म्हणजे तुम्हाला मी दाखवतो हा किती मोठा होत असतो, याच्यापेक्षा जाड होत नसतो. असा चांदवेल असतो. याला करण्यासारखे फुलं येतात आणि बोंडे येतात. त्या बोंडामध्ये याचं बिया असतं, बियापासूनही रोपं तयार करता येतात आणि याला मुळीपासून नवीन कोंब फुटतो. त्याच्यामुळं मुळीपासून रोपं नवीन झाड तयार होतं. म्हणून हा बेटा बेटाने वाढत असतो. तर बंधू भगिनींनो, आता ह्या चांदवेलाचे औषधी गुणधर्म आम्ही तुम्हाला सांगणार आहे. तर औषधामध्ये याचा पाल्याचा रस वापरतात. आता तो कसा वापरतात औषधामध्ये, याचा पालाही वापरतात. ज्या माणसाला लय वाताने त्रास दिला अशी माणसं ह्या चांदवेलाच्या पानाची भाजी करून खातात. हा, आता याला चांदवेल कसं नाव पडलं हे तुम्हाला मी सांगायचं राहूनच गेलो. तर बंधू भगिनींनो, ह्या प्रत्येक पानाच्या देठाजवळ एक चंद्राकृती खाचा असतो. चंद्राकृती खाचा बघितलं का, हा कसा खाचा आहे? असा चंद्राकृती प्रत्येक पानाला असा चंद्राकृती खाचा असतो. आणि ह्या खाच्यामुळं याला हे चांदवेल हे नाव पडलं असावा. हा, तर ज्या लोकांना जास्त वाताने त्रास दिला असे लोक याची भाजी करून खातात, वात नियंत्रित राहतो. आणि दुसरी गोष्ट, हा नळगुदावरही चालतो. नळगुद म्हणजे याचे दोन प्रकार असतात. काहींना वरून असला म्हणजे तोंडाकडून सूज येते, काहींना वरफाटा म्हणजे पायाकडून जर सूज आली तर वरफाटा नळगुद म्हणतात, तर ते खालून सूज येत असते. अशा सुजेमध्ये काय करतात माहिती आहे का, ह्या चांदवेलाच्या पानांचा रस काढतात. रस काढला की एका बाटलीमध्ये भरून ठेवतात. एका बाटलीमध्ये भरून ठेवला की साधारणपणे एक चमचाभर चांदवेलीचा रस घेतात आणि त्यात वाळलेली कोंबडीची विष्ठा बारीक करतात आणि त्या रसामध्ये टाकतात आणि पिऊन टाकतात. आणि या असंच पुन्हा मिश्रण तयार करतात आणि नळगदाची जर सूज आलेली असते ना, त्या सुजेवर त्याचा लेप करतात. त्याच्यामुळं काय होतं, ओढ बसून खात्रीने नळगुदाची सूज नाहीशी होते. म्हणजे नळगुदावर चांदवेल हे रामबाण औषध आहे. हे अनुभव सिद्ध पिढ्यानी पिढ्यापासून चालत आलेलं आहे. राम राम. आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही दुसरी अनुभव सिद्ध वनौषधी आपल्याला दाखवणार आहे. राम राम.